उद्धव ठाकरेंनी कधीही राणेंना फोन केलेला नाही, नारायण राणेंचा दावा संजय राऊत यांनी फेटाळून लावलाय. मिलिंद नार्वेकरांनीही फोन केला नसल्याचं सांगितलंय. राऊत यांचं हे विधान आहे. तर राणे अशी विधानं का करत असावेत समजत नाही असं राऊत म्हणालेत. आम्हाला नारायण राणेंच्या प्रकृतीची चिंता वाटते, राऊत यांनी हा टोला दिलाय. दरम्यान दिशा सलियन प्रकरणामध्ये आदित्य ठाकरेंचं नाव घेऊ नका असं सांगण्यासाठी Uddhav Thackeray यांनी आपल्याला फोन केलेले होते असा दावा नारायण राणेंनी केला होता आणि त्याला संजय राऊत यांनी हे उत्तर दिलंय.
नाही साहेब, मला तुमच्याशी हे बोलायचं आहे. तुम्हाला मुलं आहेत, मलाही मुलं आहेत. सध्या तुम्ही जे काय प्रेसला बोलता, आदित्याचं नाव घेता, माझी विनंती आहे आपण त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख करू नये असं मला वाटतं, म्हणून विनंती करायला फोन केला.
माझं या विषयावरती माननीय Uddhav Thackeray यांच्याशी चर्चा झाली. असं काही घडल्याचं किंवा काय Uddhav Thackeray साहेबांनी आता पूर्णपणे इन्कार केलेला. असा कोणताही फोन या संदर्भात नारायण राणे यांना झालेला नाही आणि हे संभाषण झालेलं नाही. मिलिंद नार्वेकर यांच्याशी माझं बोलणं झालं. ते म्हटले मी कधी कोणाला फोन लावून दिला नाही. आता जी यातले प्रमुख व्यक्ती आहेत, नारायण राणे ज्यांचा उल्लेख करतात, त्यांनी सांगितलेलं आहे की अशा प्रकारचे कोणतंही संभाषण झाल्याचं मला दिसत नाही, झालेलंच नाही. किंवा नारायण राणे हे कशाच्या आधारावरती अशा प्रकारची वक्तव्य करतायत इतक्या वर्षानंतर, ते समजून घेणं गरजेचं आहे. काय त्यांना त्यांची प्रकृती बरी नाहीये का, तर त्यांच्यावरती थोडंसं पाहावं लागेल, कारण सत्तरी पार केली आहे आणि आम्हाला त्यांच्या प्रकृतीची चिंता वाटते.
नारायण राणेंनी काल म्हटलं की आदित्य ठाकरे यांचं नाव घेऊ नका असं Uddhav ठाकरेंनी 2 वेळेस फोन करून मला सांगितलं असं नारायण राणे म्हणतात.
उद्धव ठाकरेंनी फोन केला होता. आता राणे साहेब सांगतायत, आता त्यांचं काय बोलणं झालं हे मी सांगू शकत नाही, पण ते जेव्हा सांगतायत किंवा मला फोन केलेला होता, मला तेव्हा सांगितलेलं होतं, त्या बाबतीमध्ये आता मी अधिक बोलणं योग्य नाही, पण राणे साहेब सांगतायत तर काही तथ्य असेल.